नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. बऱ्याच वेळेला घरामध्ये भाज्यासुद्धा नसतात, अशा परिस्थितीमध्ये काय बनवायचं हो प्रश्नच पडतो. तर आज आपण एकदम मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत जी की झटपटसुद्धा होते, त्याला जास्त साहित्यसुद्धा लागत नाही, कोणतं वाटणही करावं लागत नाही, झटपट अशी ही भाजी होऊन जाते. तर ही भाजी बनवून घेण्यासाठी इथे कढई मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये सगळ्यात अगोदर तेल घालून घ्यायचं आणि तेल घातल्यानंतर ते आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आता याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालते आणि मोहरी थोडीशी तेलामध्ये फुलून द्यायची आहे. मोहरी तेलामध्ये फुलल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं आहे आणि ते सुद्धा तेलामध्ये फुलून द्यायचं आहे. जिरे आणि मोहरी तेलामध्ये छान असे फुलले गेले म्हणजेच भाजले गेले तर फोडणी ही भाजीला छान बसते, त्यामुळे तेलामध्ये थोडंसं तडतडून द्यायचं आहे. यानंतर 4-5 कढीपत्त्याचे पाने घालायचे आणि लगेचच बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये घालायचा आहे. तर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता हो कांदा या तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. इथे आता कांदा परतून झालेला आहे, त्याला सोनेरी रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये दुसरं कोणतंच वाटण घालायचं नाही, मसाले घालून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी लाल मिरची वापरली तरी सुद्धा चालेल. यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालूयात आणि आता याच्यामध्ये 1 चमचा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घालतेय. तुम्ही दररोजची भाजी बनवण्यासाठी जो मसाला वापरता तो इथे वापरला तरी सुद्धा चालेल किंवा लाल मिरची पावडर घातली तरी सुद्धा चालेल. आता हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर ते तेलामध्ये परतून घ्यायचे. इथे गॅस अतिशय कमी ठेवायचा आहे, नाहीतर मसाले करपू शकतात. आणि मसाले तेलामध्ये परतून झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर जेवढी तुम्हाला भाजी बनवून घ्यायची आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. तर पहा एवढंसं पाणी मी घातलेलं आहे, थोडंसं मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भाजीला एक उकळी येऊन द्यायची आहे. इथे आता भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. तर हो शेंगदाण्याचा कूट बनवून घेण्यासाठी मी अगोदर शेंगदाणे भाजून घेतलेले होते आणि ते थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. आणि आता हो शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये घालायचा आहे. तर इथे मी 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेतेय आणि आता ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपण शेंगदाण्याची आमटी बनवतोय आणि आता ही आमटी आपल्याला छान अशी आटवून घ्यायची आहे, उकळून घ्यायची आहे, म्हणजे शेंगदाण्याचा कूट सुद्धा शिजला जाईल आणि आपली आमटी सुद्धा मिळून येईल. तर थोडा वेळ म्हणजे 5 मिनिट आपण ही आमटी उकळून घेऊयात. इथे पहा शेंगदाण्याची आमटी मस्त अशी उकळलेली आहे. 5 मिनिट झाले ही आमटी उकळते आणि छान अशी मिळून आलेली आहे, दाटसर झालेली आहे. तुम्हाला याच्यापेक्षा जर जास्त घट्ट आमटी हवी असेल तर शेंगदाण्याचा कूट आणखीन 1 चमचा घालायचा. पण शेंगदाण्याची आमटी अशीच खायला छान लागते, भाकरीबरोबर कुस्करून खायला तर अप्रतिम लागते, त्यामुळे मी अशीच ठेवलेली आहे. अगदी छान तरीसुद्धा आलेली आहे, मस्त झणझणीत अशी आपली शेंगदाण्याची आमटी तयार आहे. याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. तुम्ही ही आमटी घरामध्ये भाजी नसेल तरी अगदी झटपट बनवू शकता किंवा अगदी भाजी जरी असेल तरी सुद्धा तुम्ही ही आमटी बनवून खाल्ली तरी एक भाकरी जास्तच खाल एवढी छान लागते.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.